तारेण वृत्तम् एतन्मनुस्वरूपम् ओंकारपूर्वकरूपम् ओंकार मध्यमरूपम् अनुस्वारस्वरूपं बिन्दुतरूपं नादसन्धानं सहितसन्धि शेष गणेश विद्या गणेश ऋषिः निज पंचाक्षरमनुपमान पंचसूत्रकृतो वन्दे पंचाचार्यं जगद्गुरु। वन्दे धारेश्वर शंभो सर्वपापप्रणाशक सह्याद्रि गौरे स्थिरो आदिमठस्य भूषणं त्रैलोक्यसम्पदालेख्ये समुल्लेखनभित्तये सचिदानन्दरूपाय सर्वलोकानां प्रकृतिशास्त्रपारङ्ग तां धर्मचारिणी शम्भो प्रवर्तमानस्य आद्य ब्रह्मण द्वितीय कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारणे आर्याव्रतदेशे व्यावहारिकचंद्रमाने शके 1946 प्रवादिषष्टि संवत्सरणं मध्ये वासावासरे सोमवारवासरे गुरुलिंग शिवलिंग जंगमलिंग प्रसादलिंग महालिंग ज्ञानलिंग वृषैवांतर्गोत्रशाखानां शुभ शिवाय नमः। वस्त्रं च समर्पयामि।
बेलफुल ठेवावर.
दुसरे एक दंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गज वक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विनायक, सातवे श्री विनायक, आठवे श्री लंबोदर, नवे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन। देवनामे असे 12 तीन संध्या म्हणे नर, विघ्नविती नसे त्याला, प्रभु तू सर्वदा सिद्धिद। विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धना, मोक्षार्थाला मिळे गत वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय। नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले। श्री गजानन महाराज की जय। गणपती बाप्पा मंगलमूर्ती
महाराज की जय। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर।
सिंदुराची, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माना स्मरण मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, ऋणधुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पारावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ स्मरता गुणगाता पावसी सद्भक्ता, गिरिजा कुमारा तुझी विघ्नांचा हरता, सर्व ही अमरा वंदे रूप पाहता, श्रवणी पडू दे देवा मंगल्य वार्ता. जय देव जय देव जय विघ्न राजा, मंगलमय मूर्ती यावे गणराजा. जय देव जय देव. त्रिगुण विभूतीने झळके सर्वांग, करकमळी परसु रुद्राक्षलिंग, रत्नांकित वैभव भूषण ते संग, भरली ती रक्षाय देश अभंग. जय देव जय देव जय विघ्न राजा, मंगलमय मूर्ती यावे गणराजा. जय देव जय देव. सुख करता दुःख हरता ऐसा सीता, सकळ सिद्धाचा तू सिद्ध समृद्ध, म्हणून देवा आदी पूजितो पद, लागो रे वरसिद्ध भक्तीचा छंद. जय देव जय देव जय विघ्न राजा, मंगलमय मूर्ती यावे गणराजा. जय देव जय देव.
गणेश जय गणेश देवा, माता पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जची पार्वती पिता महादेवा. एक दंत
दयावंत चार भुजाधारी.
एक दंत दयावंत चार भुजाधारी. माथे पर तिलक शोभे मूस की सवारी. माथे पर तिलक शोभे मूस की सवारी. पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा. लडुवन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाची पार्वती पिता महादेवा. अंधे को आँख दे दे कोढ़िन को काया. अंधे को आँख दे दे कोढ़िन को काया. बांझन को पुत्र दे दे निर्धन को माया. बांझन को पुत्र दे दे निर्धन को माया. सूर श्याम शरण आय सफल कीज सेवा. लडुवन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जची पार्वती पिता महादेवा. माता जची पार्वती पिता महादेवा.
झळाळते रुद्रमाळा हो. इंदु ललाटी शेष असे कंठी गज चर्म व्याघ्रांबरा हो. शंभु जय जय कर्पूर गौरा तारे. जय जय कर्पूर गौरा हो. सिंहासनी महाराज विराजित अंकी वसे सुंदरा हो. भक्त दया कर वंदितो नील जल धन्य तो लील अवतारा हो. शंभु जय जय कर्पूर गौरा तारे. जय जय कर्पूर गौरा हो. गुणातीत कंद परब्रह्म संत सुविद्यादिदेव वरण्यराम उमानाथ नीच जन्मनाथ स्वयं ज्योतिर्लिंग नमामि लिंग. ॐ यज्ञेन यज्ञेन जयन्त देवाः तानि धर्माणि.
प्रथमान्यासन तेह नाका महिमा.
माजी उपनगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक विशालभाऊ लंबे, राऊत, लोणीचे सरपंच राजेश लोणे, उपसरपंच विजय लोणे, सदस्य प्रसन्नजित लोणे हे सर्व श्रीजया ताई चव्हाण यांचे दूत म्हणून आपल्या वृंदावन कॉलनी गणेश मंडळ या भक्तांसाठी एक पूजेचे साहित्याची किट आपणास भेट देत आहेत. तरी गणेश भक्तांना विनंती, किट भेट घेण्यासाठी समोर यावे.
काम करणारे या ठिकाणी दूत म्हणून हातात देऊन या ठिकाणी अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि वेळोवेळी यानंतर धडाडीचे कार्यकर्ते श्री सोनाजीराव सरोदे यांचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान करण्यासाठी संतोष भुके आपण या ठिकाणी उमेश सरोदे यांचा या ठिकाणी सत्कार करावा. आणि आमच्या लोणी खुर्दचे युवा नेतृत्व सरपंच अशोकराव चव्हाण अन्यायाविरुद्ध लढा घेण्यासाठी आणि सदैव सत्कार मूर्ती म्हणून आम्ही ज्यांना आमंत्रित केलं आणि Bhagyashesh वार्ताचे नवीन नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे, असे आनंदी शिंगारे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सत्कार स्वीकारावा आणि आपला सत्कार कुठल्याही कार्यामध्ये आवर्जून या ठिकाणी झेप घेऊन काम करणारे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी Bhagyashesh वार्ताचे तालुका प्रतिनिधी म्हणून त्यांची नियुक्ती झाली असे आनंदराव शिंगारे यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित मानसन्मान आमच्या गणेश मंडळाच्या वतीने या ठिकाणी होत आहे.
असा सर्वांचा आशीर्वाद साथ राहू द्या सगळे.
व तसेच अरुण क्षीरसागर बेलसरकर, अरुण क्षीरसागर बेलसरकर यांचा या ठिकाणी उपसरपंच लोणे साहेब पाठीमाग कोण राहिले का? युवा नेतृत्व राजेश लोणे यांचे चिरंजीव आणि ग्रामपंचायत स्वीकारायचं.
सत्कार आपण केला त्याबद्दल पहिल्या प्रथम आम्ही आपणास खूप खूप धन्यवाद देतो, कारण आपला गणपती हा अर्धापूर शहर आणि भोकर मतदारसंघातील प्रत्येक गणेश मंडळाला आरतीसाठी एक किट या ठिकाणी देण्यात येत आहे. त्याचं वितरण करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज माझ्यासोबत या भागाचे नगरसेवक विशाल लंगडे, नगरसेवक व्यंकटी राऊत, माजी नगराध्यक्ष उमेश भाऊ सरोदे, राजेशजी लोणे साहेब, शहराध्यक्ष योगेशजी हागे, आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. त्याच्यासोबतच ग्रामीण भागातले आमचे मित्र क्षीरसागर साहेब आणि आपल्या गणेश मंडळाचे सर्व कार्यकर्ते. खरं म्हणजे विलासभाऊ कापसे आपलं हे सामाजिक काम आपल्या या गणेश मंडळाच्या माध्यमातून आपण जी टीम तयार केला, आपले सर्व जी टीम आहे ती एक चांगली टीम आणि एक सामाजिक कार्य आपण जे हाती घेतलं त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि हेच काम आपण यावर्षी सुद्धा आपल्याला गणेश मंडळातर्फे सर्व पोलीस स्टेशन तर्फे आपल्याला बक्षीस आहे. त्यामुळं गेल्या वर्षी जे सामाजिक प्रबोधनाचे आपण कार्यक्रम घेतला तेच यावर्षी सुद्धा आपण घ्यावे, जेणेकरून शहरामध्ये आपण जो नवीन पायंडा पाडलेला आहे, कारण लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाची जी सुरुवात केली होती त्याचा एक पूर्ण उद्देश असा होता की आपण पारतंत्र्यात होतो आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी एक हे माध्यम होतं आणि एक लोक चळवळ उभी करण्याचं एक माध्यम गणेश मूर्ती स्थापना, गणेश आणि शिवजयंती या दोन माध्यमातून लोकमान्य टिळकांनी लोक चळवळ निर्माण केली आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्यांचा एक चांगला खूप उद्देश मोठा असा होता की एक सामाजिक प्रबोधन व्हावं, जे की आपले पिचलेला समाज आहे, ज्यांना काही आपल्याला या प्रवाहात आणायचं आहे, त्या समाजाला आपण या माध्यमातून वर घेऊन येता यावं, हे एक ती माध्यम आहे. आणि या माध्यमाच्या उद्देशाने आपण सर्वजण या मंडळाच्या माध्यमातून एकत्र येतो. या ठिकाणी एक धार्मिक कार्यक्रम वातावरण असतं आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये आपण सर्व लोक एकत्र येत असतो आणि त्या माध्यमातून एक लोक चळवळ निर्माण व्हावी आणि या लोक चळवळीतून आपला एक सामाजिक उद्देश साध्य व्हावा, जेणेकरून आपल्या शहराची, आपल्या गावचा एक त्या माध्यमातून विकास व्हावा. आपण जो मागणी मांडलेली आहे त्यामध्ये आपल्या भागाचा ड्रेनेज आणि रस्ता आणि नालीचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागलेला आहे. या ठिकाणी रस्ते आपले मंजूर आहेत. थोडंसं आपलं काम थांबलं याच्यासाठी आहे की आपलं ड्रेनेज या ठिकाणी करायचं आहे, त्यामुळे थोडासा आपला त्रास होत आहे याची जाणीव आम्हाला नगरपंचायतला आहे. पण आपल्याला भविष्य जर चांगलं करायचं असेल, रस्ते जर चांगले करायचे असतील तर थोडंसं आपल्याला त्रास सहन करावा लागेल, कारण ड्रेनेज सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला जी नालीच्या माध्यमातून जी रोगराई होते, ड्रेनेज केल्याच्या नंतर ती रोगराई होणार नाही. हे चांगला उद्देश लोकनेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी आपल्यासाठी खूप मोठी योजना या ठिकाणी आणलेली आहे. त्यामुळे थोडासा त्रास होत आहे याची जाणीव आहे, आपण थोडा त्रास सहन करावा. या 2 ते 3 महिन्यामध्ये रस्ते आणि आपल्या नाल्या आणि ड्रेनेजचं काम हे सुद्धा होईल एवढी आपण या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.